शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्याच्या विरोधात कायदा करणार असल्याचं कृषीमंत्री Manikrao Kokate यांनी नाशिकमध्ये सांगितलेलं आहे. नव्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवरती आपण कठोर कारवाई करणार आहे, त्या संदर्भातली तरतूद करण्यास करणार असल्याचं सांगितलंय. पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशी प्राथमिक चर्चा करून दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या अधिवेशनामध्येच हा नवा कायदा आणण्याचा आपला प्रयत्न असल्याचं कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. नाशिकमध्ये व्यापाऱ्यांकडून फसवणूक झालेल्या शेतकरी आणि पोलीस प्रशासनाच्या बैठकीमध्ये कृषी मंत्री कोकाटे Manikrao Kokate यांनी ही घोषणा केलेली आहे.
कायदा जर तसा आणला तर मग त्या संदर्भात फ्रॉड व्यापारी जे येत आहेत त्यांना त्यांच्यावरती रिस्ट्रिक्शन येईल आणि काही अटी शर्ती टाकून त्यांना लायसन्स देण्याच्या संदर्भात ते नियम या ठिकाणी आम्हाला बनवावे लागतील आणि तो कायदा नवीन हाऊसमध्ये या ठिकाणी आणावा लागेल. त्यासाठी पणन मंत्र्याशी चर्चा करावी लागेल आणि पणन मंत्री सन्माननीय जयकुमार रावल साहेब म्हणजे माझं काल बोलणं झालेलं आहे या संदर्भात, तर आम्ही एकत्र बसून तो कायदा आणण्याचा विचार करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.